कोडे नंबर एक असा कोणता दिवस आहे की जो दर महिन्यात येतो पण आठवड्यातून येत नाही ओळखा बर तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो महिन्याचा तीसवा किंवा एकतीसवा दिवस यानंतरचे कोडे जळल्यावर काळं होतं पण कधीच पेटत नाही ओळखा पाऊ काय असेल तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो तवा यानंतरचे कोडे स्वतः चालत नाही पण सगळ्यांना चालवतो ओळखा बरं काय असेल तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो घड्याळ यापुढील कोडे सिंग नाही पण टोचतो डक नाही पण चावतो ओळखा का बरं काय असेल तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो काटा यापुढील शब्द कोडे स्वतःला पाहिलं की सगळे बांबवतात पण तो काहीच बोलत नाही ओळखा बरं मी कोण असेल तर या मराठी कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो आरसा यानंतरचे कोडे दिसतो काळा पण करतो पांढरं ओळखा बरं काय असेल तर या गमतीशीर कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो ब्लॅकबोर्ड किंवा फळा या यापुढील कोडे दरवाज्याशिवाय घर गर। पण घरात कोणी राहत नाही ओळखा बरं काय असेल तर या शब्द कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो अंडे यानंतरचे कोडे विजेवर चालतं पण पाणी पितं बरं काय असेल हे यंत्र तर या शब्द कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो वॉशिंग मशीन या पुढील कोडे सगळ्यांच्या मागे लागतो पण कधी समोर येत नाही ओळखा पाहू मी कोण तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो सावली